मी विश्वास ठेवला म्हणून मला हेल्पलेस वाटायला लागलं, असमर्थ वाटायला लागलं, भीती वाटायला लागली आणि मग माझी चिंता वाढायला लागली. मग मला पहिलं काम काय करायचं आहे की सगळ्यात आधी स्वतःला सांगायचं आहे की माझीच निर्मिती आहे, माझंच माझीच कल्पनाशक्ती आहे आणि मी याच्यावरती विश्वास ठेवणं बंद करत आहे. आता दुसरी गोष्ट आपल्याला इथे काय करायचं आहे की स्वीकारणं. माझेच विचार आहेत, मीच निर्माण केलेले आहेत, मी या विचारांना स्वीकारतो किंवा स्वीकारते आणि मी याला याच्यावरती विश्वास ठेवणं बंद करत आहे. आता तिसरी गोष्ट, मला ह्याची गरज आहे का? पुन्हा पुन्हा हेच विचार करून माझी परिस्थिती बदलणार आहे का? तर काय त्याचे परिणाम माझ्यावरती होणार आहेत? जर मी परत परत म्हणत राहिलो की अमुक अमुक गोष्ट वाईट घडणार आहे, तर हे वाईट घडणं जे आहे ते जे आहे ते आपण अट्रॅक्ट करतो आहे, कारण नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स आपण क्रिएट करतो. मग जर पुन्हा पुन्हा मी रिपीट करत राहिलो तर त्याच्यातून त्रास कोणाचा वाढणार आहे? माझा. प्रात्यक्षिक व्यावहारिकदृष्ट्या काही फरक पडणार आहे का वस्तुस्थितीमध्ये? उलट.